तुम्हाला माहीत आहे का, मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिराची आजची ही अफाट प्रसिद्धी, हे वैभव आणि हा करोडो लोकांचा विश्वास, यामागे अक्कलकोट श्री स्वामी समर्थांचा एक शब्द आहे. एका भक्ताने स्वतःसाठी काहीही मागितले नाही, पण त्याच्या एका निस्वार्थ मागणीने मुंबईच्या एका छोट्या मंदिराला संपूर्ण जगात नवसाला पावणारा म्हणून अमर केले. काय होती ती एक मागणी? स्वामींनी 21 वर्षांनंतर घडणारी कोणती अचूक भविष्यवाणी केली होती आणि त्या एका मागणीसाठी स्वामींनी त्या भक्ताकडून कोणती मोठी किंमत मागितली? जाणून घेऊया ही अद्भुत सत्यकथा. शेवटपर्यंत नक्की पहा. ही गोष्ट आहे स्वामींचे परमभक्त रामकृष्ण जांभेकर महाराज यांची. जांभेकर महाराज हे मुंबईतील सिद्धिविनायकाचे निस्सीम भक्त होते. त्यांची गणेशावर अढळ श्रद्धा होती, पण त्यांचे सर्वस्व स्वामींच्या चरणी होते. एकदा रात्री अक्कलकोटच्या दरबारात स्वामी जांभेकर महाराजांवर अत्यंत प्रसन्न झाले. स्वामींनी जांभेकरांना जवळ बोलावले. रामकृष्णा, बोल, आज तुला काय पाहिजे? जे मागशील ते देतो. मोकळेपणाने माग. विचार करा, साक्षात परब्रह्म स्वतः काहीतरी मागायला सांगत होते. जांभेकर महाराज स्वतःसाठी धन, संपत्ती, प्रसिद्धी काहीही मागू शकले असते, पण त्यांची भक्तीच निराळी होती. त्यांनी हात जोडले आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आले. स्वामी, मला माझ्यासाठी काहीही नको. तुम्ही माझ्या पाठीशी आहात हेच खूप आहे. पण जर तुम्हाला काही द्यायचेच असेल तर माझ्या त्या मुंबईच्या सिद्धिविनायकाला वैभव द्या. त्याची कीर्ती, त्याचे तेज जगभर पसरावे. तो जागृत आहे हे जगाला कळावे. बस. एका भक्ताने स्वतःसाठी नाही तर आपल्या देवासाठी मागितलेले हे दान ऐकून स्वामी हसले. त्यांना कौतुक वाटले. स्वामी म्हणाले, ठीक आहे, तुझ्या सिद्धिविनायकाला जगात तोड नसेल असे वैभव मिळेल. पण आधी तुझ्याकडे ज्या सिद्धी आहेत, ज्या शक्ती आहेत, त्या मला द्याव्या लागतील. त्यांचा त्याग कर आणि त्या माझ्या चरणी ठेव. जांभेकर महाराजांनी एका क्षणाचाही विचार केला नाही. त्यांनी त्याच क्षणी आपल्या सर्व आध्यात्मिक शक्ती, सिद्धी स्वामींच्या चरणी अर्पण केल्या. त्यांच्या निस्वार्थ त्यागाने स्वामी पूर्णपणे प्रसन्न झाले. आणि मग स्वामींनी ती ऐतिहासिक भविष्यवाणी केली. स्वामींनी जांभेकरांना त्या सिद्धी परत देत म्हटले, रामकृष्णा, या सिद्धी घे आणि तुझ्या त्या सिद्धिविनायक मंदिराजवळ समोर पुरून टाक. एक, आजपासून बरोबर 21 वर्षांनी ज्या जागी तू ह्या सिद्धी पुरशील त्या जागी एक मंदार वृक्ष उगवेल.
त्याच क्षणापासून तुझ्या या गणेशाची कीर्ती संपूर्ण जगात पसरायला सुरुवात होईल. त्याचे वैभव इतके वाढेल की कलियुगाच्या अंतापर्यंत तो भक्तांची रीघ लावेल. हा माझा शब्द आहे. मित्रांनो, स्वामींचा शब्द कधी खोटा ठरतो का? जांभेकर महाराजांनी स्वामींची आज्ञा पाळली आणि बरोबर 21 वर्षांनी त्याच जागी एक विशाल मंदार वृक्ष उगवला. त्या दिवसापासून प्रभादेवीच्या त्या छोट्या मंदिराची कीर्ती आज जगभर पसरली आहे. आज आपण मुंबईच्या सिद्धिविनायकाचे जे अफाट वैभव पाहतो, ती गर्दी, तो विश्वास, हा स्वामी समर्थांनी आपल्या एका निस्वार्थ भक्ताला दिलेल्या त्या एका शब्दाचा प्रताप आहे. म्हणूनच स्वामी म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.